महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रॅगिंगमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होऊ शकते. प्राध्यापक हनुमंत भोसले. महाविद्यालयीन जीवनात अनेक विद्यार्थी स्वैर वागताना आपल्या खालच्या वर्गातील व आपल्यापेक्षा लहान विद्यार्थ्यांचा विविध प्रकारे मानसिक व शारीरिक छळ करतात. यामुळे अनेक विद्यार्थी मोठ्या विद्यार्थ्यांनी सार्वजनिक ठिकाणी व जाहीरपणे केलेला असा छळ, टिंगल, चेष्टामस्करी सहन करू शकत नाहीत व परिणामतः आत्महत्या करतात. या बाबी कायद्याने गुन्हा असून यासाठी कायद्यात किमान 2 वर्षाचा कारावास व 10,000 रुपये दंड अशा शिक्षेचे प्रावधान असून अशा गोष्टीपासून विद्यार्थ्यांनी दूर राहावे, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते, केज न्यायालयाअंतर्गत कार्यरत पॅरालिगल व्हॉलंटियर हनुमंत भोसले यांनी केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बीड व जिल्हा सत्र न्यायालयाच्या वतीने आयोजित केज येथील बाबुरावजी आडसकर महाविद्यालयात अँटी रॅगिंग मार्गदर्शन शिबिरात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री डॉक्टर MG Phawade हे होते, तर विचारपीठावर विधिज्ञ SV Misale, PLV Sanjay Kharge, Bhagyashree Kakade, प्राध्यापक किर्धत सर, प्राध्यापक डॉक्टर BJ Hirve sir यांची उपस्थिती होती. रॅगिंगसारख्या बाबी विद्यार्थ्यांमध्ये गुन्हेगारी वृत्ती निर्माण करते. वरच्या वर्गातील विद्यार्थी सहभावातून खालच्या वर्गातील विद्यार्थ्याचा मानसिक व शारीरिक छळ होईल अशी कृत्ये करतात, ज्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी जाहीररित्या त्यांना अपमान वाटेल अशी कृत्ये, ज्यामध्ये उड्या मारणे, उठाबशा काढणे, अर्धनग्न होणे, गाणे म्हणणे किंवा इतर लाज वाटेल असे कृत्य करायला सांगतात. त्यांना उद्देशून टोमणे मारले जातात. त्यांनी मनासारखे तसे न केल्यास त्यांना मारहाण केली जाते. यामुळे काही विद्यार्थी अशा गोष्टी सहन न करू शकल्याने जीवन संपवतात. वास्तविक पाहता या बाबी कायद्याने चुकीच्या असल्याने अशा गोष्टी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कायद्याने 2 वर्षाचा कारावास व 10,000 रुपये दंड अशी शिक्षा आहे. इतकेच नाही तर असा गुन्हा करणाऱ्या विद्यार्थ्यास किमान 5 वर्षे किंवा कायमची शिक्षण बंदीची शिक्षा दिली जाऊ शकते. म्हणून विद्यार्थी व पालकांनीही आपली मुले अशा गुन्हेगारीच्या जाळ्यात अडकणार नाहीत याची काळजी घ्यावी, असे आवाहन हनुमंत भोसले यांनी केले. अध्यक्षीय समारोप प्राचार्य डॉक्टर MG Phawade यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ विधिज्ञ SV Misale यांनी केले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
जाणवत नाही, परंतु तरीही या समस्येची आपण जागरूक असणं गरजेचं आहे. का? कारण मानवी स्वभाव आहे, ते शहर आणि ग्रामीण भाग बघत नाही. जेव्हा आपल्या मनात काहीतरी येतं तेव्हा आपण कदाचित याला बळी पडतो. रॅगिंग म्हणजे काय, तर आपल्याला माहिती, तुम्ही ऐकलं असेल, आपल्या इकडे मी सांगितलं ग्रामीण भागात ही समस्या नाहीये, पण शहरी भागात होत होतं काय, जसे जसे मुलं शिक्षणामध्ये वरच्या वर्गात जातात तशी त्यांच्यात मीपणा येतो, इगो येतो. मी शिकलेला आहे, माझ्यापेक्षा कनिष्ठ कनिष्ठ आहे, मी वरिष्ठ आहे, या भेदातून ही रॅगिंग नावाचा प्रकार पुढे आलेला आहे. म्हणजे कसं की मी खालच्या विद्यार्थ्यापेक्षा खूप वरच्या वर्गात आहे, मी खूप अनुभवी आहे असं स्वतःला समजून हे विद्यार्थी खालच्या विद्यार्थ्यांना हवं ते सांगतात. म्हणजे काय, तू हे कर, ते उचल. कधी कधी ही गोष्ट ठीक आहे, शिस्त या प्रकारापर्यंत मान्य करता येईल समाज व्यवस्थेला, पण ही पुढे इतकी जाते की कदाचित ती त्यांना म्हणजे काही काही विकृती असते, विकृती काही मनांच्या, मुलं असोत मुली असोत दोघांमध्ये बी असते विकृती नावाची गोष्ट. ती कुणाला असं हे नाही, आपण समाज म्हणून ती जात धर्म अमुक हे पद हे काही नाही, त्याला विकृती विकृती आहे, ती कोणाच्याही मनात अचानक तयार होऊ शकते. आणि या विकृतीला या ठिकाणी अशा प्रकारे ही मुलं बळी पडतात. त्यांना काहीतरी थांब इकडे, बस खाली उठ, सार्वजनिक ठिकाणी त्यांच्याकडून काहीतरी करून घेणं, एखादी उडी मार, डान्स कर असं सांगणं, लक्षात घ्या, अशा वेळी त्या मुलाच्या मनावर परिणाम होतो. त्याच्या मुला थोडं गंभीरतेने ऐका प्लीज, तुमच्यासाठी जास्त वेळ नाही, तुम्ही बघितलं असेल इथं काही सत्कार झाला नाही, काही नाही, आणि असे कार्यक्रम खरे महत्वाचे आहेत म्हणून आम्ही या गोष्टीला कुठलं महत्व दिलेलं नाही.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.